Sadhi manas या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत प्रेक्षकांनो. खूपच धमाकेदार झालेला आहे. निरूपाचं जे काही सत्य आहे, तिचे जे काही कारनामे आहेत ते इथे आता सत्याने सत्यागिरी दाखवतच बाहेर काढलेले असतात आणि त्यासोबत ही निरूपा जी आहे ती कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करत आहे हे सुद्धा आता सत्याने मीरासमोर आणलेलं आहे. हे सगळं काही आपल्याला या आजच्या भागामध्ये पाहायचं आहे. आता इकडे दुसऱ्या बाजूला निरूपा खूपच आरडाओरडा करत असते. पाय दुखतो, हे झालं ते झालं, तुटला गेला मेला असं काय काय ती बरडत असते. तर मीराला इथे आता तिनं गरम पाण्याची पिशवी आणायला लावलेली असते आणि त्यामुळे मीरा किचनमध्ये येते. आता मीरा किचनमध्ये येऊन इथे पाणी गरम करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला इथे देविकाला जे काही पैसे आहेत ते द्यायचे असतात आणि त्यामुळे आता हे पार्लर जे आहे ते तिला विकावं लागणार असतं आणि हे पार्लर विकावं लागण्यामुळे आता इकडे मात्र एक गोष्ट होणार असते आणि ती म्हणजेच की आता तिच्या मनाविरुद्ध ह्या सगळ्या गोष्टी इथे तिला कराव्या लागणार असतात आणि ह्या सगळ्या मनाविरुद्ध गोष्टी कराव्या लागणार असताना सुद्धा आता हे जे काही पेपर्स आहेत ते पेपर्स आम्ही बनवलेत आणि ह्या पेपर्सवरती तुम्ही आता सगळ्या काही सह्या करा. एकदा का तुम्ही ह्या सह्या केला की मग हे पार्लर जे आहे ते आमच्या फ्रँचायझीला इथे जोडलं जाईल आणि त्यामुळे इथे तुम्ही आता ह्या ज्या पार्लरच्या मालक आहात त्या राहणार नाही आणि तुम्हाला आम्ही पैसे देऊ असं म्हणूनच पेपर तयार केलेले असतात आणि पेपर तयार केल्यानंतर ते आता इकडे देविकाकडे दिले जातात. आता इकडे मीरा किचनमध्ये पाणी गरम करायला गेलेली असते आणि किचनमध्ये पाणी गरम करायला गेलेली मीरा इकडे मात्र लगेचच निरूपा जी आहे ती इकडे देविकाला कॉल करत असते. आता देविकाला कॉल करत असते आणि म्हणत असते, काय गे बाई का काय झालेलं आहे, झालं का तुझ्या बाबांशी बोलणं, केला होतास का की तू तुझ्या बाबांना फोन आणि काय झालेलं आहे, तू काय केलेलं आहेस, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता त्या विचारत असतात. ह्या सगळ्या गोष्टी इथे विचारल्यानंतर आता लगेचच इकडे देविका म्हणत असते की हो आई मी बोलते, माझे प्रयत्न सुरूच आहेत. अगं पण तुला मी काय केले ते तरी ऐक ना, मी त्या मीराला असं कामाला जुंपलंय ना आज, ते तुला ऐकायचं नाही का, असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र देविका म्हणत असते, आई मी थोड्या वेळाने करू का, मी थोडीशी कामात आहे, अगं ऐकून तरी घे ना, असं म्हणूनच ती तिला सांगत असते की इथे मी कशा पद्धतीने आजारी पडण्याचं नाटक केलं आणि त्याचबरोबर मी इथे मीराला चांगलंच कामाला लावलेलं आहे. तिची जी काही आज तिला आलेली ऑर्डर आहे ना ते ऑर्डरसुद्धा ती आता इथे पूर्ण करायला जाऊ शकणार नाही आणि तिने कशा पद्धतीने हा सगळा प्लॅन केला होता ते सगळं ती देविकाला सांगत असते आणि देविका म्हणत असते, बरं बरं आई चालेल ठीक आहे, मी ठेवते आता फोन, थोडीशी कामात आहे, मी नंतर करते. आणि तेव्हा इथे लगेचच ती म्हणत असते, पण तुला आता मी जे जे सांगितलेलं आहे ते ते तुझ्या लक्षात आहे ना, ते ते तुला सगळं काही करायचं आहे, समजलं, असं देविका इथे म्हणत असते. आता देविकाने ह्या सगळ्या गोष्टी तिला सांगितलेल्या असतात आणि देविकाने ह्या सगळ्या गोष्टी तिला सांगितल्यानंतर आता लगेचच ती फोन ठेवत असते. आता इकडे पेपर तयार होत असतात आणि पेपर तयार झाल्यानंतर ह्या पेपरवरती तुम्ही आता इथे सिग्नेचर करायची आहे आणि ही सिग्नेचर इथे तुम्ही करा असं सांगण्यात आलेलं असतं.
तेवढ्यातच आता देविकाकडे कुठलाच पर्यायसुद्धा शिल्लक राहिलेला नसतो आणि त्यामुळे आता ती त्या पेपरवरती सिग्नेचर करत असते. आता एकदा का ते पेपरवर सिग्नेचर झाले की मग इथे आता देविकाला काही अमाऊंट ती लोकं देत असतात आणि त्याचबरोबर तुम्ही आता इथे सगळं काही केलेलं आहे ना, तुम्ही बसा, मी आता इथे जी काही अमाऊंट आहे ती घेऊन येते असं म्हणूनच आता इकडे ती अमाऊंट घेऊन येत असते. तर इकडे मीरा जी आहे ती पाणी गरम करता करता इथे सत्याला फोन करण्याचा प्रयत्न करत असते, पण सत्याला फोन करून काहीच उपयोग होत नसतो. तर इकडे आता निरुपा ही तिच्या रूममध्ये असते आणि निरुपाने लगेचच इथे आता रूममध्ये असतानाच इथे तिच्या मैत्रिणीला म्हणजेच पारूला फोन केलेला असतो आणि फोन केल्यानंतर इथे ती म्हणत असते, मी आज ना खूपच धमाल केलेली आहे. जी मीरा आहे ना मीरा, तिला असं कामाला लावले काय सांगू तुला, असं मोलकरीण बनवलेलं आहे ना तिला, काय ती ऑर्डर होती आणि त्या ऑर्डरला मी इथे जाऊच दिलेलं नाही असं इथे ती सांगत असते. आणि आज मी खरंच खूप मला भारी वाटत आहे ह्या सगळ्या काही गोष्टी करून असं बोलल्यानंतर आता इकडे तिचं बोलणं हे हसी मजाकमध्ये सुरूच असतं. आता मीरा त्या लोकांना फोन करून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तिला असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आता आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इथे केल्या पाहिजेत. म्हणजे खरं तर इकडे आता जी काही त्या लोकांची ऑर्डर होती ती ऑर्डर इकडे होणार नाही कंप्लीट वगैरे म्हणून सांगितलं पाहिजे आणि सांगण्यासाठीच मी इथे हे सगळं काही करत आहे असं ती इथे विचार करत असते. आणि तेव्हा इकडे ती लोकंसुद्धा इथे फोन उचलत नसतात आणि त्या लोकांनी इथे आता फोन न उचलल्यामुळेच आता इकडे शेवटी जी काही मीरा आहे ती आजींना फोन करण्याचा प्रयत्न करते, पण आजींचा सुद्धा गावी प्रवास असल्यामुळे फोन काही लागत नाही. तर इकडे शेवटी ती सत्याला फोन करत असते आणि सत्याला फोन केल्यानंतर इकडे ती म्हणत असते की ती खरं तर सांगण्याचा प्रयत्न करते, पण सत्या मात्र तिचं काहीच बोलणं ऐकून घेत नसतो. तो म्हणत असतो, मला माहिती आहे धुमकेतू, तू नक्कीच ती ऑर्डर पूर्ण केली असेल. पण आता मीरा इकडे म्हणत असते, अहो ऐकून तरी घ्या मी काय म्हणते ते जरा. त्यावर सत्या म्हणत असतो, काय म्हणते सांग. त्यावर अहो सासूबाई पडल्यात. अशी कशी ती निरूपा अशी कशी पडली? अहो हो, त्या पडलेल्या आहेत, त्यांचा पाय मुरगळला आहे आणि त्यांची काळजी घ्यायला इथे घरामध्ये कोणीच नाही आहे आणि त्यामुळे मला ऑर्डर देण्यासाठी जाता येत नाही आहे. मला आता खूप टेन्शन आले. आजीने एवढ्या विश्वासाने माझ्यावरती मला विश्वासात घेऊन आणि विश्वास ठेवून एवढी मोठी ऑर्डर मला दिली आणि आता आजी इथे तोंडघशी पडतील की काय याचीच मला सगळ्यात जास्त काळजी वाटते. त्यावर आता इकडे सत्या म्हणत असतो, तू खरं खरं सांगतेस ना? त्यावरच आता मीरा म्हणत असते, हो हो मला खूप टेन्शन आलेलं आहे आणि इथे त्यांची काळजी घेण्यासाठी कोणीच नाही, प्लीज तुम्ही लवकर घरी येता का? असं म्हणूनच आता इकडे निरूपा मीरा मीरा म्हणूनच ओरडत असते. तेवढ्यातच आता मीरा फोन ठेवते आणि मीराने फोन ठेवल्याबरोबरच ती आता तिकडे निघून जात असते. आता ती तर इथे लगेचच निरूपाला पाणी देण्यासाठी निघून जाते आणि निरूपाला पाणी देण्यासाठी निघून गेल्यानंतर इकडे मात्र आता सत्या म्हणत असतो, नाही नाही काहीतरी झोलमाल आहे, मला घरी गेलंच पाहिजे असा इथे ती विचार करत असते. आता मीराने पाणी गरम करून आणलेलं असतं आणि मीराने पाणी गरम करून आणल्यानंतर मीरा खूप मोठ्या विचारात असते. ती म्हणत असते, आता मी इथे आजींने इथे जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे तो मी इथे कसा सारथी करू आणि कसं काय करू हे मला समजत नाही. ह्या सगळ्या विचारामध्ये आता मीरा असते आणि मीराने जी पाण्याची पिशवी आणलेली असते ती पाण्याची पिशवी इथे खरं तर निरूपाच्या पायावर ठेवलेली असते आणि ती कंटिन्यू एकाच जागी असते आणि कंटिन्यू एकाच जागी असताना आता इकडे ती म्हणत असते, अगं काय करतेस मीरा, काय करतेस, मला पोळतंय गो, अगं लक्ष कुठे आहे तुझं. त्यावर लगेचच आता निरूपा इथे चिडचिड करत असते आणि तेव्हा मीरा म्हणत असते, सॉरी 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 सासूबाई सॉरी, ते जरा माझं लक्ष नव्हतं ना, मला खूप टेन्शन आले व मला ऑर्डर होती आणि मला ती इथे ऑर्डर पूर्ण करायची आहे. आणि तेव्हाच निरूपा म्हणत असते, अगं पण इथे आता माझी काळजी घेण्यासाठी तरी इथे कोणीतरी पाहिजे ना, आणि तू ऑर्डर द्यायला कशी जाणार आहेस, असं इथे ती सांगत असते. तर आता इकडे मात्र तू एकाच ठिकाणी इथे शेकणार आहेस का? त्यावर लगेचच निरूपा मनामध्ये विचार करत असते, खरं तर इथे मला आता काही झालेलं सुद्धा नाही आहे आणि तरीसुद्धा आता ही करतीये पण मला ह्याचा त्रास होतोय, ते पोळते मला एका जागी. त्यावर लगेचच निरूपाला खूप चटके बसत असतात आणि त्यामुळे ती लगेचच म्हणत असते, नको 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 नको, मला खूप त्रास होतोय, नको गं बाई, हे असलं काही करू नकोस, नको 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 नको. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, सॉरी सॉरी सासूबाई. आणि ती मनामध्ये विचार करते, नाही नाही खरं कसं आहे ना, आजारी माणसाला इथे चिडचिड होणं अगदी साहजिक आहे, म्हणून मी एक नॅपकिन घेते आणि नॅपकिन घेतल्यानंतर आता ती नॅपकिन घेऊनच इथे शेकण्याचं काम करत असते. तेवढ्यातच तिथे आता पंकज आलेला असतो आणि पंकजला ती म्हणत असते, इथे तुम्ही यांच्याजवळ थांबता का, मला ऑर्डर करणं खूप महत्त्वाचं आहे आणि मला ती ऑर्डर द्यायला जावंच लागणार आहे. त्यावर आता इकडे तो म्हणत असतो, हो आई मी चालेल, मी थांबतो ना. पण आता इकडे लगेचच निरूपा म्हणत असते, नाही नाही तो कसा थांबणार आहे, तो नाही थांबू शकत, कारण त्याचीसुद्धा त्याला कामं आहेत ना खूप सारी. आता मीरा पुन्हा तो नॅपकिन घेऊन शेकण्याचं काम करते, पण निरूपा म्हणत असते, नाही बाई नको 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 नको, मला तू कसलं शेकू नकोस वगैरे काहीच करू नकोस, असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर तुला माहिती ना गं मीरा, इथे त्याच्या हातामध्ये सुद्धा कुठलं काम नाही, काही नाही आहे आणि तो कसा आहे, त्याला आता इथे इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. ए जा रे तू पंकज, इथे आहे मीरा माझी व्यवस्थित काळजी घेते, तू नको काळजी करूस, असं ती मुद्दामूनच म्हणत असते. इकडे आता मीराची खूपच जास्त कोंडी झालेली असते. एकतर आजींना शब्द दिलेला असतो आणि आजींचा हा शब्द खोटा ठरायला नको म्हणून इथे मीराचे प्रयत्न सुरू असतात. तर इकडे निरूपाला आजींना मीरावरचा असलेला विश्वास इथे विश्वास ठेवायचा नसतो, तो डगमगू द्यायचा असतो, म्हणून तिचे हे सगळे प्रयत्न सुरू असतात. आणि आता इकडे जो पंकज आहे तो म्हणत असतो मी थांबतो म्हणून, पण निरूपा म्हणते नाही नाही जा जा, तुझा आज खूप महत्त्वाचा इंटरव्ह्यू आहे ना, तो इंटरव्ह्यू तू तू देऊन ये आणि जोपर्यंत तू तो इंटरव्ह्यू देत नाहीस तोपर्यंत तुला काम तरी कसं मिळणार आहे, मीरा आहे ना, मीरा घेईल माझी काळजी. पण मीरा म्हणत असते, अहो सासूबाई असं काय करताय, खरंच मला सुद्धा ती ऑर्डर कंप्लीट करणं खूप महत्त्वाचं आहे ना. पण आता इकडे शेवटी पंकज निघून जातो आणि पंकज निघून गेल्यानंतर शेवटी मीरालाच हे सगळं काही करावं लागणार असतं.
मीराच्या मनामध्ये विचार सुरू असतो की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आता मी काय करू, कोण माझी मदत करणार आहे, असा इथे ती विचार करते. निरूपा म्हणत असते की खूपच हौस आहे ना पुढे पुढे मिरवायची, खूपच हौस आहे ना सगळं काही करण्याची, त्या म्हातारीचा इथे विश्वास जिंकायची, पण आता मी सुद्धा इथे पाहणार आहे की कशा पद्धतीने इथे तू त्या म्हातारीचा विश्वास जिंकतेस आणि कशा पद्धतीने तू ह्या सगळ्या गोष्टी करतेस हे मला सुद्धा इथे पाहायचं आहे, असा इथे ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे तिने विचार केल्यानंतर आता इकडे निरूपा म्हणत असते, खूप दुखतंय गं, खूप मोडलंय, खूप लागलंय गं, काय करू गं. त्यावरच आता मीरा म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू, होईल सगळं व्यवस्थित, आणि इकडे मी तुमच्यासाठी काही खायला प्यायला पण घेऊन येऊ का? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, हो हो चालेल ना, तू माझ्यासाठी नक्कीच काहीतरी खायला प्यायला सुद्धा घेऊन ये, असं इथे ती बोलते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तिने बोलल्यानंतर मात्र लगेचच मीरा किचनमध्ये निघून जात असते. तर इकडे निरूपा खुनशी हसत असते. ती म्हणत असते, बघितलं ना मी कसं सगळ्यांना इथे वेठीस धरलेलं आहे, बघितलं ना मी सगळं आता कसं माझ्या मनाला वाटेल तसेच मी इथे केलेलं आहे. आता लगेचच मीरा किचनमध्ये जाते आणि मीराने इथे निरूपासाठी इथे सूप बनवायला सुरुवात केलेली असते आणि ती विचार करत असते, काय करू मी, कशा पद्धतीने हे सगळं सत्य समोर आणू. त्याच विचारामध्ये ती हरवलेली असते. जर आज मी ही ऑर्डर पूर्ण करू शकले नाही तर मग काय होणार आहे, इथे सासूबाईंची मान खाली जाईल आणि त्याचबरोबर आजींची, आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझ्यावर जो विश्वास त्यांनी इथे ठेवला होता तो विश्वास इथे कधीच एक होणार नाही का, किंवा इथे तो विश्वास कधी सफल होणार नाही का, असा इथे ती विचार करत असते. इकडे ती त्याच विचारामध्ये हरवलेली असते. तर आता इकडे ती फोन करण्याचा प्रयत्न करत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा मला त्या लोकांना फोन करून सांगितलं पाहिजे, असा विश्वास असा विचार ती करत असते. पण आता मात्र इथे काही जरी झालं तरीसुद्धा इथे फोनसुद्धा लागत नाही. मग आजींना तरी कसा कॉन्टॅक्ट करू, आजी गावाला गेल्यात म्हणून नेटवर्कसुद्धा नाही आहे, असाच ती इथे विचार करते. आणि त्याचबरोबर इथे माझ्यावर असलेला विश्वास असा डगमगू द्यायला नकोय असं इथे ती बघत असते. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की प्रेक्षकांनो आता एक झालेली असते आणि ती म्हणजेच की इथे ती विचार करत असते की माझ्याच बाबतीत हे सगळे प्रत्येक वेळेला माझ्याच बाबतीत एवढं सगळं का होत आहे आणि हे सगळं माझ्याकडूनच का होतंय असं ती म्हणत असते. आता बनवलेलं सूप लगेचच सत्याला पाहिल्याबरोबर लगेचच मीरा त्याच्याकडे पाहत असते आणि पाहिल्याबरोबरच त्याच्या गळ्यात पडून रडायला सुरुवात करत असते. आणि तेव्हा सत्या म्हणत असतो, प्लीज धुमकेतू जरा शांत होणार आहेस का, का रडतेस तू, प्लीज जरा शांत हो ना. पण इथे मीरा खूप रडत असते, कारण ती म्हणत असते, बघा ना आजींनी एवढा माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यामुळे हे सगळं काही असं झालेलं आहे, काय करू मी, मला समजत नाही. आणि त्याचबरोबर त्यांचा जो विश्वास आहे तो मी आता इथे जो मार्गी आहे किंवा सारथी आहे तो इथे लावू शकणार नाही, काय करू मी मला कळत नाही असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर सत्या म्हणतो की प्लीज धूमकेतू तू रडू नकोस आणि त्याचबरोबर आणखी एक गोष्ट मला सांग, ती निरूपा तुझ्या समोर पडली का? अगं ती बापाची बायको जी आहे ना ती इथे नाटक करत आहे आणि तिला ती कुठलीही पडली वगैरे नाही आहे आणि तिला काही एक झालेलं नाही आहे, ती नाटक करते असं इथे तो बोलत असतो. त्यावर मीरा म्हणत असते नाही हो, असं कसं तुम्ही बोलताय, आजारपणाचं कसं कोण नाटक करेल? त्यावर सत्या म्हणतो नाही, तुझ्या भोळेपणाचा ती फायदा घेते. इथे मला सांग एक गोष्ट, तू जेव्हा खोलीमध्ये जायच्या अगोदर ती विवळत होती का, ती ओरडत होती का, ती रडत होती का? त्यावरच मीरा म्हणत असते आता मी तिथे नसताना मला कसं कळेल, मी जेव्हा जेव्हा गेले तेव्हा तेव्हा त्या कणत होत्या, मग मला वाटलं की त्यांचा पाय मुरगळलाच आहे म्हणून. त्यावर सत्या म्हणत असतो हे शक्यच नाही आहे, ती तुला इथे त्या कामापासून बाजूला करण्यासाठी आणि दूर ठेवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी इथे करते, हे मात्र नक्की आहे असं सत्या सांगत असतो. आता मीरा त्याला समजावण्याचा प्रयत्न करते पण सत्या म्हणत असतो नाही, मी तिला चांगलंच ओळखतो आणि मला माहिती ना ती कशी आहे ते. आणि त्याचबरोबर तेव्हा इथे ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यावर इथे मीराचा विश्वास नसतो, पण सत्या म्हणतो मला एक गोष्ट सांग, आता जेव्हा ती पडली तेव्हा ती पायावर चालत होती तेव्हा ती तुला डॉक्टरकडे चला वगैरे असं काही म्हटली का? त्यावर आता इकडे लगेचच ती म्हणत असते नाही, असं काहीच नाही म्हटल्या. त्यावर सत्या लगेचच म्हणत असतो आता ती असं काहीच नाही ना म्हटली म्हणजे तिचा पाय मुरगळलाच नाही, मी तुला नक्की सांगतो असं म्हणून आता मीरा म्हणत असते अहो तुम्ही असं काय बोलताय, प्लीज असं काही नका ना बोलू. त्यावर सत्या म्हणतो नाही, मी तुला कन्फर्म सांगतोय की तिचा पाय जो आहे ना तो इथे मुरगळला नाही, ती नाटक करते. आता बघ ह्या सत्याची सत्यागिरी मी कशी दाखवतोय असं म्हटल्यानंतर आता इकडे मीरा म्हणत असते ठीक आहे मी ह्यांना सूप देऊन येते असं म्हणून आता मीरा लगेचच सूप घेऊन जात असते. आता मीरा सूप घेऊन जात असतानाच जी निरूपा आहे तिच्या हातामध्ये सूप देते, पण ती तिच्या पायाकडे पाहत असते आणि तेव्हाच पायाकडे पाहत असताना इथे निरूपा विचार करते की ही अशी का माझ्या पायाकडे पाहते, काय झालेलं आहे, हिला कसला संशय वगैरे तर आला नाही ना, आणि ही अशी का बघते माझ्याकडे. त्यावर लगेचच आता इकडे मीरा म्हणत असते अहो सासूबाई असं काय करत आहे, तुमचा तर तो पाय दुखत होता ना, मग हा कसं काय आता दुखतोय. त्यावर लगेचच ती म्हणत असते की अगं असं काय करतेस, तुझ्या गोष्ट लक्षात येते का की ह्या पाय मुरगळा मग ह्या पायावर भार देऊन देऊन आता हा दुसरा पण दुखायला लागलाय ना, तू काही माझ्यावर संशय घेतेस का मीरा? त्यावर मीरा म्हणते नाही नाही सासूबाई, काय आहे ना मगाशी तुमचा तो पलीकडचा म्हणजेच इथे डावा पाय दुखत होता ना, मग आत्ता तुम्ही उजव्या पायावर इथे दुखतोय असं म्हणताय ना म्हणून म्हटलं. त्यावर नाही गं खूप दुखतंय गं, खूप दुखतंय, आता बघ ना हात दुखायला लागलेले आहेत, मान दुखायला लागली, पाय दुखायला लागले आहेत, पाठ दुखायला लागलेली आहे, काय झालेलं असेल बाई, फ्रॅक्चर वगैरे तर झालेलं नसावं गं, काय करू मला समजत नाही असं इथे ती बोलते. पण इकडे मात्र तिला प्रचंड राग आलेला असतो, कारण ही इथे आता नक्कीच काहीतरी करते म्हणजेच ही खोटं नाटक करते असं सुद्धा आता इथे मीराला वाटत असतं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी मीराला वाटत असताना आता मीरा एका गोष्टीचा विचार करत असते, नाही मला काहीतरी करावंच लागेल आणि हे म्हणतायत तसं सासूबाई खरंच नाटक करत असतील का, विचार केला पाहिजे ना असं म्हणत असते. आता लगेचच हे सूप तर पिऊन झालेलं असतं आणि सूप पिऊन झाल्यानंतर आता पुन्हा निरुपा म्हणत असते, अगं जरा माझे हात पाय त्याचबरोबर हे सगळं अंग खूप दुखतंय गं, तू जरा चेपून देतेस का, दे गं दे गं प्लीज दे गं लवकर मीरा, असं ती म्हणत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलल्यानंतर आता लगेचच मीराकडे कुठला पर्याय शिल्लक नसतो आणि त्यामुळे मीरा लगेचच आता इथे तिचे हात पाय दाबून द्यायला बसलेली असते. इकडे जरा हळू कर गं बाई, खूप दुखतंय, खूप त्रास होतोय गं, असं इथे ती बोलत असते. तेव्हाच इथे मीरा म्हणत असते, हो सासूबाई तुम्ही नका काळजी करू, तुम्ही असं सरळ झोपा बरं आणि सरळ झोपा, शांत पडा, मी तुमच्या अंगावर इथे पांघरून घालते आणि पांघरून घालूनच मगच मी इथे व्यवस्थित चेपून देते, असं म्हणूनच आता इथे मीराने इथे निरूपाला छान झोपवलेलं असतं आणि तिचे पाय चेपत चेपत तिच्याच पायथ्याशी इथे आता मीरासुद्धा झोपलेली असते. आता मीरा तिथे तिच्या पायथ्याशीच पाय चेपत चेपत झोपल्यानंतर मात्र इकडे आता मीरालासुद्धा चांगलाच डोळा लागलेला असतो तर निरूपालासुद्धा चांगलाच डोळा लागलेला असतो आणि ह्या दोघींना डोळा लागल्यानंतर आता इकडे मात्र निरूपाला असा वेगळाच आनंद होत असतो. ती विचार करत असते की नाही, आज मला जे पाहिजे होतं तेच मी इथे पूर्ण केलेलं आहे, आज मी ह्या पोरीला इथे अजिबातच कामाला लावून ठेवलेलं आहे आणि हिला मी कुठेच जाऊ दिलं नाही असा विचार ती करत असते. आता इथे सत्याला हे निरूपाचं सगळं सत्य बाहेर आणायचं असतं, ती हे नाटक करत आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याला इथे शोधून काढायच्या असतात. म्हणूनच आता इथे अंधाऱ्या रात्री जो सत्या आहे तो अंधाऱ्याचा फायदा घेतो आणि अंधाराचा फायदा घेतल्यानंतर इथे लगेचच तो तोंडाला पूर्ण पॅक बांधतो. तिच्या खोलीमध्ये पूर्णतः अंधार असतो आणि त्या अंधाराचा फायदा घेऊनच इथे तो तिच्या खोलीमध्ये घुसलेला असतो आणि खोलीमध्ये घुसल्यानंतर आता इकडे तो विचार करतो, नाही काही जरी झालं तरी हे जे काही निरूपाचं सत्य आहे ते इथे बाहेर आणलंच पाहिजे. आता लगेचच निरूपाजवळ जातो, हातामध्ये एक चाकू असतो, तिला घाबरवण्यासाठी हे सगळं काही त्याने इथे केलेलं असतं आणि निरूपाच्या समोर जो चाकू असतो तो चाकू लगेचच तो इथे घेतो आणि लगेचच तो चाकू घेतल्यानंतर आता तिच्या कानाजवळ जातो आणि तिच्या कानाजवळ गेल्यानंतर तो म्हणत असतो, आता इथे तुझा निरूपा खेळ संपलेला आहे आणि तुझा खेळ आता मी इथे संपवणार आहे, असं इथे तो बोलत असतो. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता त्याने बोलल्यानंतर इकडे मात्र लगेचच निरूपा जोराजोरातच उठते आणि ओरडायला लागत असते, नाही नाही सोडा सोडा सोडा, मी काही नाही केलेलं, मला वाचवा वाचवा, मी काही नाही केलेलं. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते आणि तेव्हाच इथे बेडवर उड्या मारते, खाली उड्या मारते. आता लगेचच सत्या त्याच संधीचा फायदा घेतो आणि सत्याने त्याच संधीचा फायदा इथे घेतल्याबरोबर आता लगेचच तो बाजूच्या बोर्डचं बटन जे असतं लाईटचं ते ऑन करतो आणि लाईटचं बटन ऑन केल्यानंतर इकडे मात्र निरूपा जी आहे ती इथे स्वतःच्या पायावर उड्या मारत असते तिला कसलाही पाय मोडलेला नसतो, कसलाही पाय इथे मुरगळलेला नसतो आणि त्याचबरोबर हे सगळं आणि सगळं ती का करत आहे, तर हे सत्य कशामुळे करत आहे, तर मीराला त्या ऑर्डर पूर्ण करता येऊ नयेत म्हणून हे सगळं सत्य, हे सगळं काही ती इथे करत असते. हे आता निरूपाने स्वतःच्या तोंडूनच कबूल केलेलं असतं. जेव्हा हे सगळं ती स्वतःच्या तोंडून कबूल करते तेव्हा मात्र मीराला तर खूप राग येत असतो आणि आता मी गोष्टीचा विचार करते, नाही नाही, ह्यांनी माझ्यासोबत एवढ्या खालच्या थराला जाऊन हे अशा वागलेल्या आहेत, त्यांना मी कधीच माफ करणार नाही.
मीरा एक.
तेव्हा निरूपा म्हणत असते, इथे हिनं हे सगळं का केलेलं आहे, तर हिला तिच्या आजींची अजय सासूबाईंची कॉलर टाईट होऊ द्यायची होती आणि म्हणूनच मी ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे या पद्धतीने केल्यात असं इथे ती सांगत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर मीराला तर खूप राग आलेला असतो. ती विचार करत असते, एक बाई एवढ्या खालच्या थराला कशी जाऊ शकते आणि त्याचबरोबर हिने हे सगळं का आणि कशासाठी केले, आता मी ह्या बाईला कधीच माफ करणार नाही असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा अशाच नवनवीन आणि छान छान मालिकांचे अपडेट्स. भेटूयात पुन्हा एका नवीन अशा इंटरेस्टिंग रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत पाहत राहा sadhi manas.